सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका पाच दिवस फायद्याचे पाच दिवस भरपूर खरेदीचे रवींद्र बसनिकेतन सलगरे व शाखा काटपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारी तालुक्यात जत जिल्हा सांगली येते माननीय संजय अण्णा शिंदे चेअरमन मेडिकल ट्रस्ट पुणे यांच्या वतीने नेत्र शिबिर संपन्न वाळेखिंडी तालुक्यात जत जिल्हा सांगली येते नेत्र तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला वाळेखिंडी गावचे सुपुत्र मान्य श्री संजय अण्णा शिंदे चेअरमन मेडिकल ट्रस्ट पुणे यांच्या वतीने वाळेखिंडी नवळवाडी शिंगणहाळी या परिसरातील नागरिकांची मोफत नेत्र तपासणी शिबीर व मोफत नेत्र चिकित्सा हे शिबिर आयोजित केले होते या शिबिरात चारशे ते पाचशे नागरिकांनी तपासणीचा लाभ घेतला व त्याचबरोबर चांगल्या दर्जाचे चष्मा अल्प दरात वाटप केले तसेच हॉस्पिटल पुणेचे डॉक्टर परमेश्वर गोडके व संजय अण्णा शिंदे यांच्या मार्सनाखाली आयोजित के केलेल्या या शिबिरास अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला यावेळी वाळखिंडीचे माननीय तात्यासू शिंदे सकाराम पोळ गणेश इनामदार विलास तात्या शिंदे किरण इतापे सोमनाथ इनामदार अनिल शिंदे प्रवीण कदम अतुल गुजले आनंदी शिंदे रुपाली पवार यांच्यासह अनेक मान्यवर या शिबिराच्या प्रसंगी या ठिकाणी खास करून उपस्थित होते यावेळी बोलताना मान्य संजय अण्णा शिंदे चेअरमन मेडिकल ट्रस्ट पुणे म्हणाले की वाळेखिंडी व वा परिसरातील गावासाठी एक सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबलेला आहे येणाऱ्या वर्षभरामध्ये या ट्रस्टच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले